नमस्कार, मी अनुराधा. स्वागत आहे तुमचे सर्वांचे माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर बैलाचं बैल पोळा पोळ्याच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. बैल घेतले होते आणि मुलींना रंगवले. ते कावा असतो, कावाच म्हणजे कलर असतो तो, तर त्याने बैल रंगवले होते मुलींनी. तर रंगवल्यानंतर मी ते पिठाचे शिंगोटे केले होते गोल गोल आकाराचे. तर ते ते तव्यावरती भाजून घेतले आणि ते बैलाच्या श शिंगामध्ये घातले अशा प्रकारे. तर नंतर मी त्या बैलाची पूजा करणार होते. तरी ते पुरण घातलं होतं शिजवायला. पुरणाच्या पोळ्या करायच्या होत्या. पोळ्याच्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. तर त्या दिवशीचे त्याच्यावरच मी येळवणी काढून घेतलं. पुरणाची डाळ शिजवली आणि येळवणी काढून काढून घेतलं सार करण्यासाठी. तरी ते पुरण शिजवलं आणि त्यानंतर मी साराचं इथं तिखट काढून घेतलं. त्यासाठी थोडी डाळ डाळ घेतली भाजण्यासाठी आणि शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेतलं. इथं मिरच्या भाजून घेतल्या आणि नंतर मी गरम मसा मसाला, आंबारी मसाला असे नंतर मी मसाले टाकले तळताना. लसूण शिलून घेतला आणि मिक्सरमधून तिखट काढून घेतलं. अशा पद्धतीने बारीक काढलं होतं छान. आणि नंतर मग पातेल्यामध्ये तेल ठेवलं परत गरम करण्यासाठी आणि त्यामध्ये लसूण अगोदर मोहरी टाकली. मोहरी छान तडतडल्यावर त्यानंतर जिरं टाकलं. तर इथे जिरं छान तळत आल्यानंतर त्यामध्ये लसूण टाकला. लसूण बारीक कुटून घेतलेला होता, तर लसूण टाकला. लसूण छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी जे वाटण वाटलं होतं ते यामध्ये टाकून घेतलं आणि छान त्याला परतून घेतलं. तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलं त्याला आणि नंतर त्यात हळद टाकली थोडी. तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर याला कोणी कटाची आमटी पण म्हणतं आणि आमच्या इकडं सारं म्हणतात. पुरणपोळी आणि सार. तर हळद टाकली आणि गरम मसाला टाकला इथे एक चम्मच आणि आंबारी मसाला असतो तो टाकला. खूप छान सा सार झाला होता. पोळ्याच्या दिवशी केला होता मी पुरणपोळ्या, सार आणि दूध आणि भात पण केला होता. तर इथे सार आणि त्यानंतर मी पुरण परतून घेतलं होतं.
सार करण्याच्या अगोदरच पुरण परतून घेतलं होतं, पण तो व्हिडिओ नंतर मागं पुढं झाला टाकच्या वेळेस. तर पुरण छान परतून घेतलं होतं. इथे पुरणाच्या पोळ्या केल्या होत्या मग मी बैलासाठी आणि आमच्यासाठी पण. तर खूप छान पोळ्या झाल्या होत्या. पुरणामध्ये थोडी विलायची टाकली होती आणि जायफळ टाकलं होतं. तर याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं वरती आणि सरट्याने छान असं सरट्याने प पलटून घ्यायची आहे पोळी. तर पोळी छान फुगली होती. तर बघू शकता तुम्ही, खूप छान पुरणपोळ्या झाल्या होत्या. तर अशा पद्धतीने मी सर्व पोळ्या करून घेतल्या होत्या आणि देवासाठी आणि जे बैल असतात, छोटे छोटे बैल घेतले त्यासाठी ने त्यांच्यासाठी नैवेद्य केले होते मी ते पाच. तर देवघराला, तुळशीला आणि बैलाला, बैलासाठी नैवेद्य करून घेतले होते. भजे काही केले नव्हते मी आणि भाताचा व्हिडिओ काही माझ्याकडून म्हणजे स्किप झाला, तो टाकला नाही, यामध्ये टाकलाच नाही तो. तर भात पण केला होता, भजे केले नव्हते कारण तेलकट म्हणजे नेहमीच तेलकट भजे पण म्हणजे भजे केले नव्हते. तर पुरणपोळ्या, भात, सार आणि दूध एवढंच केलं होतं. तर मी एक ग्लास पुरण घातलं होतं इथे. एक ग्लासला एक ग्लास साखर, अशी पद्धत आहे माझी करण्याची. तर छान होतात. एक ग्लासला एक ग्लास साखर, एक ग्लास डाळीला एक ग्लास साखर. तर इथे बघू शकता नैवेद्य केले मी देवासाठी. त्यावरती तूप टाकून घेतलं, दूध टाकलं थोडं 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 आणि त्यामध्ये आत पुरण भरलेलं आहे. तर पाण्याचा हात फिरवला आणि देवाला इथे बैल होते त्याची पूजा करून घेतली, त्यांच्यासाठी एक नैवेद्य ठेवला. हळदी कुंकू लावून घेतलं बैलाला आणि झेंडूचे फुलं आणि नैवेद्य दाखवला. त्यानंतर देवघराला आणि इथे आमच्या इथलचा पोळा होता, तर त्याचा व्हिडिओ.
जिथून पोळा फुटतो तिथलचा व्हिडिओ आहे हा. तर खूप सारे बैल आहे, खूप मोठं गाव आहे हे. तर बैल छान सजवलेले आहे. सगळ्यांना असे झो झोल म्हणतात ते घातलेले आहे बैलावरती. आणि तुम्ही बघू शकता शिंग छान, शिंगांना छान कलर दिलेला आहे. तर असा आहे इथला पोळा. तर तुम्हाला कसा वाटला कसा वाटला माझा व्हिडिओ ते कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर भेटूया असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.